नमस्कार, स्वागत आहे सगळ्यांचं पहा.comमध्ये. खरं तर अनेक दिवस वेगवेगळ्या विषयांवर आपण चर्चा घेत असतो, त्याला अनेक दिवसाचा गॅप पडला होता. आज अनेक दिवसांच्या खरं तर गॅपनंतर, प्रतीक्षेनंतर आज आपण एक वेगळी चर्चा या निमित्ताने करतोय. खरं तर पावसाळा सुरू झाला आहे, अतिशय सुंदर माहोल आहे. जुन्नर तालुका आपला हा पर्यटन झालेला आहे. अनेक पर्यटकांची संख्या मोठ्या प्रमाणावर या जुन्नर तालुक्यामध्ये वाढतीये. हॉटेलही अगदी त्याच गिनतीत आपल्याकडे वाढताना पाहायला मिळत आहेत. व्यवसायाची वृद्धी होते असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. ह्याच हॉटेल व्यवसायात म्हणा, राजकारणात म्हणा, फ्लेक्सच्या व्यवसायात म्हणा, स्नॅक्सच्या व्यवसायात म्हणा, एक मोठं नाव असणारं आळेफाटा परिसरातलं आनंदभाऊ रासकर. भाऊ, स्वागत आहे आपलं पहा.comमध्ये. खरं तर आनंदभाऊ रासकर यांच्याशी आपण विविध विषयांवर आज चर्चा करणार आहोत. भाऊ, आज आपण आनंद हॉटेल या ठिकाणी बसलेलो आहोत. सध्या व्यवसायांची काय परिस्थिती, म्हणजे एक अनेक मुद्दे माझे आहेत, पण सध्या व्यवसायांची काय परिस्थिती आहे? कारण हायवेला जर मी पाहतो, 1 किलोमीटरच्या अंतरामध्ये मला किमान दोन्ही साईडने 25 हॉटेल दिसतात. काय परिस्थिती आहे नेमकी हॉटेल व्यवसायाची आज?
आता प्रत्येकाला जो उपजीविकेसाठी व्यवसाय तर केलाच पाहिजे, त्यामुळे प्रत्येकजण वेगवेगळ्या व्यवसायामध्ये येतोय. परंतु लक्षणीय वाढ जर म्हटलं तर हॉटेल व्यवसायात झालेले आहे. प्रत्येकाला वाटतं की आपण व्यवसाय टाकावा, व्यवसाय उंचीचा करावा. त्यात सध्या जो महाराष्ट्रात पेव फुटलंय, 250 रुपये थाळी किंवा इतकं डिस्काउंट, ह्या योजना, त्या स्कीम, याच्यामुळं हॉटेल व्यावसायिक पूर्णतः अडचणीत.
स्कीमकडे मी येणारच आहे, त्या विषयावर मला विस्तृत चर्चा करायची. मला तुर्तास बेसिक हॉटेल व्यवसायाची सध्या परिस्थिती काय?
कोणीच बोलून दाखवत नाही, परंतु प्रत्यक्षात सगळे हॉटेल व्यावसायिक अडचणीत आहेत. कारण जागा भाडं, लाईट बिलं, जागा स्वतःच्या मालकीची जरी असेल तरी सुद्धा विचार करण्याची गोष्ट आहे. केलेली गुंतवणूक, विशेषतः ह्या व्यवसायामध्ये स्टाफच्या अडचणी खूप आहे. कामगार हा अतिशय चिंतेची बाब आहे. त्याच्यानंतर वाढलेले प्रत्येक गोष्टीचे भाव, मग गॅस आहे, तेल आहे, किराणा आहे, भाजीपाला आहे, प्रत्येक गोष्टीची झळ बसलेली हॉटेल व्यावसायिकाला. परंतु कित्येक जण कॉस्टिंग काढत नाहीत आणि अतिघाई संकटात नाही या पद्धतीने मग योजना टाकतात, स्कीम टाकतात, इतक्या रुपयात इतकं, तितक्या रुपयात तितकं. शेजारच्यानी सळी घेतली का हे घेऊन उभे, त्यामुळं परिणामी काय होतं, अनेक व्यावसायिक उद्ध्वस्त होतात. अनेक हॉटेल चालक ह्याच्या आधी हॉटेल बंद करून गेलेत, परंतु पुन्हा नव्या दामाची फौज येते. त्यांना वाटतं आम्ही हे करू, आम्ही ते करू. आणि काळ आलाय आता ॲडव्हर्टायझिंगचा. इन्स्टा, फेसबुकच्या रील्स पाहून लोक जातात, परंतु सगळीकडेच ते हायजेनिक प्रकार मिळत नाही.
आता मुद्द्यावर येतो मी. तुम्ही आता मुद्द्याला हात घातलाच आहे. इन्स्टा, फेसबुक, सोशल मीडियाची माध्यमं, प्रसार माध्यमं आहेत ती.
बरोबर.
त्या प्रसार माध्यमांवर अनेक गोष्टींचा प्रचार प्रसार केला जातो. मागच्या अनेक दिवसांपासून विशेषतः आता आखाड महिना सुरू आहे. आपल्याकडे आखाडाला तसं फार महत्व आहे, श्रावणापेक्षा आखाडाला महत्व देणारी मंडळी हल्ली जास्त आहेत.
बरोबर.
आखाड महिन्यामध्ये सध्या इंस्टाग्रामवर रील पाहिल्या किंवा आता काल परवा पंढरपूरला जाणं झालं, तिकडनं येताना अनेक हॉटेल्स असे पाहिले, बाहेर बोर्ड लागलेत अनलिमिटेड चिकन थाळी, अनलिमिटेड मटन थाळी. विशेषतः नॉनव्हेज हॉटेल आपल्याकडे आपल्या हॉटेलला असतं म्हणून नॉनव्हेजचा विषय घेऊया. 150 रुपये, 200 रुपये, 220 रुपये चिकन थाळीचा रेट, अनलिमिटेड ती पण. मग त्याच्यामध्ये भाकरी असेल, मग माझ्यापेक्षा तुम्हाला जास्त माहिती, भाकरी असेल, त्याच्यामध्ये रस्सा असेल, सुकं देत असतील, चिकन देत असतील.
मी बोलतो याच्यावर. पहा, व्यवसायामध्ये जाहिरात करणं गुन्हा नाही.
मी मुद्दा कंप्लीट करतो फक्त. ह्या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये देत असतील. माझं म्हणणं इतकंच आहे भाऊ, आज चिकनचा रेट साधारणतः 200 ते 220 रुपये किलो आहे.
बरोबर.
200 ते 220 रुपये किलोचं चिकन अनलिमिटेड थाळीत द्यायला परवडतं कसं? व्यावसायिकदृष्ट्या ते परवडण्यायोग्य, परवडण्याजोगं आहे का? मला याचं उत्तर हवंय खरं तर.
आता ह्या प्रश्नाचं उत्तर द्यायचं म्हटलं तर सगळ्यात पहिलं मी सांगतो, कोणी लिमिटेड द्यायचं कोणी अनलिमिटेड द्यायचं हा ज्याला त्याला हक्क मिळालेला आहे. आपापल्या व्यवसायाचे ते मालक आहेत. आता तो पॅटर्न आलाय, अमक्या अमक्या व्यवसायाचा मी सर्वे सर्वा, हा मालक आज अगदी योग्य आहे. परंतु कुणाची कॉपी पेस्ट करण्यापेक्षा आपण त्या व्यवसायात काय गुंतवणूक केली. एखाद्याची स्वतःची खानावळ असते, तिथं ते नवरा बायको काम करतात, त्यांचा मुलगा सोबत काम करतो आणि स्वतःच्या जागेत असेल, छोटीशी खानावळ, जागा भाडं नसतं आणि तेच मेहनत घेतात, त्यांना ते कदाचित परवडू शकतं. परंतु ज्या व्यक्तीने मोठं हॉटेल टाकले, जो टॅक्स भरतोय, GST पे करतोय, कामगारांना PF देतोय, महिन्याच्या 4 सुट्ट्या देतोय, त्यांचं सगळं अकोमोडेशन म्हणजे कामगारांच्या राहण्यापासून हॉटेल व्यवसायामध्ये सगळ्या स्टाफला 2 टाईम चहा, 1 टाईम नाश्ता, 2 टाईम जेवण आणि राहणं ह्या सुविधा द्याव्या लागतात. तर हा पैसा कुठून येतो? हॉटेल व्यवसायाची जर टॅली केली, पहा कोणी इतका छोटा व्यवसायात बारीक विचार केला नसेल, तुमच्या टिश्यू पेपरपासून, दात कोरण्याच्या काडीपासून तर सिगरेट पेटवण्याच्या किंवा कशासाठी लागणाऱ्या माचीसपासून ह्या सगळ्या गोष्टीवर पैसा खर्च करावा लागतो. त्या व्यवसायाच्या ठिकाणी स्वच्छतेसाठी लागणार झाडू, पोचा, इवन हँडवॉश, तुमचं वॉशरूम क्लीन ठेवण्यासाठी हायपिक किंवा तुमचे डिशवॉशर, ह्या प्रत्येक प्रॉडक्टसाठी पे करावं लागतं. हा पैसा कुठून येतो? ज्यावेळेस तुम्हाला जेवणासोबत कांदा लिंबू द्यायचे किंवा सलाड द्यायचे, हा पैसा तुमच्या त्या कॉस्टिंगमधून निघलेला असतो. परंतु काही जण त्याचा हिशोब करीत नाहीत, पळतात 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 आणि एक दिवस थकतात. परिणाम तोपर्यंत तो बंद होईल, पण तोपर्यंत तो बाजूच्या 10 व्यावसायिकांना अडचणीत आणत असतो. विचार करण्याजोगी गोष्ट आहे की खवय्यांना पण माझं असं म्हणणं आहे की जर एखादा व्यक्ती तुम्हाला स्वस्तात देतोय तर तुम्ही पहिला विचार केला पाहिजे का आपण काय खातोय.
माझा मुद्दा तोच आहे की जर तुम्ही जसं म्हणालात की स्वतःच्या जागेत घरातली सगळी मंडळी राबून जर ते करत असतील तर काही जणांना परवडत असतील किंवा काही समाजसेवा म्हणून लोकांना खावी घालत असेल, त्याबद्दल माझं दुमत नाही किंवा कुणाचं दुमत असायचं काही कारण नाही.
साहेब, समाजसेवा ही वारकरी संप्रदाय आहे, मंदिर आहे, तिथं अन्नदान आहे.
नाही नाही, असं समजू आपण.
हॉटेल व्यवसायात कोणी समाजसेवा करत नाही आणि विशेषतः नॉनव्हेजवाले याला समाजसेवा मानता येईल का?
हा, असं गृहीत धरू आपण 2 मिनिटं.
व्यावसायिक अँगलने आपण बोलू साहेब. विषय असा आहे पहा, व्यवसायामध्ये प्रत्येक गोष्ट ही पे करावी लागते, कोणत्याही गोष्टीत सवलत नसते, पण कस्टमर सवलतीची अपेक्षा करतो.
बरोबर,
प्रत्येक गोष्टीला तुम्हाला पैसा माग, जेव्हा कांदा महाग होतो ना तेव्हा कस्टमरला कांदा जादा खायचा असतो, जेव्हा टोमॅटो महाग होतात तेव्हा त्यांना टोमॅटो खायचा असतं. ही मोठी खासियत असते. इतर वेळेस दिलं ना उघड उघड आपलं शेतकरी एरिया आहे, आपण ग्रामीण भागात काही जण डायलॉग देतात, अहो आमच्या शेळ्या पण आमच्या गाया पण तोंड लावित नाही याला, समजून घ्या. एवढी भयानक स्थिती. शेतकरी अडचणीत आला का इथं व्यवसाय अडचणीत येतात. आपली जी काही आहे ना ही सगळी सिस्टम शेतकरी प्रधान आहे. शेतकऱ्यांचे पैसे घडले तर आपल्याकडे पैसे येतात. आता हे जे तुम्ही म्हणता ना परवडतं का, समाजसेवा आहे का, मी सपशेल सांगतो परवडत नाही. ते फक्त आता क्षणिक ह्याच्यात धावतायत, नंतर गोळा एकच होते. आम्ही देत नाही कोणत्या प्रकारची स्कीम देत नाही, डिस्काउंट देत नाही, कारण आम्हाला माहिती आहे आम्ही काय देतोय. आता एखादा म्हटला मी फोर व्हीलर आणली 5 लाख आणि एखादा म्हणतो मी आणली 50 लाख. वॅगनर आणि फॉर्च्युनर फरक आहे ना साहेब. जाहिरात करणं गुन्हा नाही. रील्स बनवा, इन्स्टाला जा, फेसबुकला जा, मॅपला जा, सगळं करा, केलं पाहिजे, कारण प्रत्येकजण धडपडतो माझा व्यवसाय उंचीवर कसा जाईल. परंतु कोणाची तरी कॉपी पेस्ट करताना तुम्ही काही गोष्टी स्वतःच्या पहा. तुम्ही तुम्ही आहात, मी मी आहे. आता ज्या हॉटेलांच्या ज्या ते आपण पाहिल्या, अक्षरशः स्वच्छता नाही, वॉश बेसिन स्वच्छ नाही, टॉयलेट स्वच्छ नाही, तिथंच सगळं काही त्या जनावरांची काटछाट असेल, मलमूत्र असेल त्यांचं, म्हणजे हायजेनिक नावाचं कुठेही प्रकार नाही. आणि ते ज्या सगळ्या रील्स मी बाळकाने पाहिल्या, मला एकाही हॉटेलला विथ फॅमिली जेवतानीचे व्हिडिओ दिसले नाही. मग जाणार खवय्या फक्त म्हणतो चला जाऊ पाहू, हौशी असतात ना, आपण काय म्हणतो त्याला दर्दी आणि मग ती गर्दी, त्यातला प्रकार जातात लोक आवडीने जातात, चला तुळजापूरला गेलो देवीच्या दर्शनाला, ऑन the way आहे तर पाहू तरी काय पा, ते त्या व्यक्तीचं कलाकौशल्य, त्याच्या जगण्यासाठीची त्याची धडपड आहे आणि त्यांनी केलेलं त्याच्या व्यवसायातलं ते.
त्याला अजिबात आक्षेप नाही भाऊ.
मी कुणालाही आक्षेप घेत नाहीच ना.
म्हणणं असं आहे 100%, परंतु म्हणणं असं आहे, हा
माझं काय म्हणणं आहे समजून घ्या, प्रत्येकाने आपापला काय ठरवा, प्रत्येकाने.
बरोबर,
बाकी सगळ्या फोनवर स्कीम आल्या, आयफोनवाल्यांनी स्कीम नाही लावल्या, त्यांनी त्यांचा ब्रँड, तसं प्रत्येकाने ठरवून घ्यावं. आम्हाला परवडत नाही स्कीम देणं, योजना देणं, कारण आम्ही जे तेल वापरतो, तूप वापरतो, मसाले वापरतो, राईस वापरतो, चणापीठ वापरतो किंवा डाळ वापरतो, आम्हाला माहिती आहे काय क्वालिटी वापरतो. आम्ही सांगतो ना, आळेफाटा आम्ही लक्ष्मीमध्ये सुरेश शेठ खांडगेंकडे किराणा घेतो, कधी नेताजी दादा त्यांच्या मुलाकडे घेतो, कधी शैलेश शेठ चोरड्यांकडे घेतो. हे जे व्यावसायिक आहेत ह्या तिघांकडे जायचं, चौघांकडे जायचं आणि विचारायचं, बुवा आनंद हॉटेलचा माल कुठून येतो, काय येतो, कोणती क्वालिटी. अक्षरशः सगळ्यांना माहिती आहे. चिकनवाला सुद्धा कधी कधी वैतागतो, आनंद हॉटेलला माल द्यायचा आहे, छाटूनच पाहिजे, व्यवस्थितच पाहिजे. हे सगळ्या ज्या गोष्टी आहेत ना, ह्या भाजीवाल्याकडे गेलं ती ताई पण कधी कधी म्हणते, भाऊ किती बारीक पाहिलं जाते, नाही पाहता तर काय करता, क्वालिटी अन्न देवता आहे, क्वालिटी दिलीच पाहिजे. क्वांटिटीपेक्षा थोडं खावं पण व्यवस्थित खावं. हायजेनिक हा प्रकार नसेल तर काय त्या खाण्याला किंमत आहे.
माझं म्हणणं तेच आहे की जर 200 रुपयात, 150 रुपयात, 180 रुपयात कमीत कमी बजेटमध्ये जर अनलिमिटेड चिकन थाळी द्यायला जर परवडतीये तर आम्ही काय गुणवत्ता देतोय आणि मग समाज नेमकं काय खातोय?
आता लोकसंख्या एवढी वाढलेली आहे आणि आपण पाहतो अनेक चांगले चांगले डॉक्टरांचे पण व्हिडिओ येतात की बाबा तुम्ही जे खाताय ते स्वस्त आहे का स्वस्त्यासाठी मस्त आहे, हे पाहणं गरजेचं आहे. आता ते ज्याचा त्याचा अँगल आहे, कारण आता तेलाचे विविध प्रकार आलेत, स्वस्तातली तेलं आलेत, मटेरियल स्वस्तातलं आले, चिकनमधले अनेक गोष्टी आहेत की आता हे आम्ही बोलणं योग्य नाही. जनता जनार्दन हुशार आहे प्रत्येक गोष्टी, पण काही जण आवडीने गेले, चांगले शिकलेले लोक आवडीने गेले, खाल्ले.
मला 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 ह्या नोटला पण मला ह्या नोटला एक प्रश्न विचारायचा आहे. तेलामध्ये ग्रेड आहेत, मसाल्यामध्ये ग्रेड आहेत, सगळ्या प्रॉडक्टमध्ये ग्रेड आहेत.
आहेत हो हो,
कोंबडी कोंबडी आहे ना भाऊ.
कोंबडी कोंबडी आहे असं तुम्ही मानताय, पण तुम्ही पण शेतकऱ्याचेच लेख आहात.
आमचं अज्ञान, आमचं अज्ञान.
कोंबड्यांमध्ये सुद्धा साईजला महत्त्व आहे.
हम्म
आमच्या पोल्ट्र्या पण आहे. माझे मोठे बंधू पोल्ट्री असोसिएशनचे तालुका अध्यक्ष आहे. आपल्या 30,000 कॅपॅसिटी पोल्ट्री आहे. आजूबाजूला अनेक शेतकरी वर्गाच्या पोल्ट्री आहे आणि पोल्ट्रीमध्ये साईज येते. तांदूळ म्हटलं का एक योग्य साईज येते. तुमच्या लॉलीपॉपसाठी एक लिमिट लेवलपर्यंतचा पीस येतो. तुमच्या बोनलेससाठी एक वेगळ्या साईजची कोंबडी कापली जाते, चिकन करीसाठी वेगळ्या पद्धती. परंतु हा प्रकार टाळला जातो. जिथं स्वस्तातच द्यायचे तिथं स्वस्तात माल घेतल्याशिवाय त्यांचा एवढेच कसा बसेल. मी उघड उघड ह्या गोष्टीवर बोलतोय. कोंबड्यांमध्ये पण तुम्ही जर म्हणत असाल तर 2.5 किलोपेक्षा मोठ्या साईजच्या कोंबड्या बनल्या जातात, ज्या खाताने तुम्हाला असा चोथा तयार होतो, तोंडामध्ये कापसासारखा पीस तयार होतो. त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये पण अपंग कोंबड्या येतात, वाढ न झालेल्या कोंबड्या येतात, अनेक गोष्टी आहेत. आता सगळ्या गोष्टी इन व्हिडिओ आपण नाही सांगू शकत, ते व्यवसायवाल्यांचे हे. मी काहींना स्वतः फोन केले, मेसेज केले, तुम्ही हे करताय, तुम्ही अडचणीत येताय आणि बाकी पण व्यावसायिक तुम्ही अडचणीत आणताय. ह्या ज्या योजना आहे, स्कीम,
नाही, मग तुम्ही जे मगाशी म्हणालात की म्हणजे माझ्या प्रेक्षकांसाठी फार महत्वाची गोष्ट आहे. तुम्ही जे मगाशी असं म्हणालात की अन्न ही देवता आहे, मग अन्न ही देवता आहे, अन्नाला आपण पूर्ण ब्रह्म म्हणतो आणि मग त्याच्यातून आपण व्यवसाय करतोय, त्याच्यातून आपलं कुटुंब चालतंय, मग कुठेतरी आपण काय खाऊ घालतोय किंवा हे सगळं काय चाललंय याच्यावर कोणी विचार करणार आहे की नाही?
हां साहेब पहा, ज्याची त्याची
एक हॉटेल व्यावसायिक म्हणून तुम्ही तरी पुढाकार घेणार आहात की नाही?
मला वाटलं ना, मी त्यानंतर माझ्या जवळच्या 4 हॉटेलवाल्यांशी संपर्क साधला, त्यांच्याशी पण बोललो. आता समोर इथं गुडलक आहे, पाटीलवाडा आहे, किरण हॉटेल आहे, मी ह्यांच्याशी पण चर्चा केली. मी पाठीमागं अगत्य आणि बाबा का ढाबा हे प्युअर व्हेजवाले आहेत, ह्यांच्याशी पण चर्चा केली आणि बाकी व्यावसायिकांशी पण बोलण्याचा प्रयत्न. आता कसं असतं, प्रत्येकाचं एक पॅटर्न आहे. आपण लोकशाहीमध्ये कुणालाही थांबू शकत नाही, ज्याचा त्याचा हक्क येतो आणि शेवटी प्रत्येकाची काम करण्याची पद्धत आहे. परंतु मी माझ्या मताशी ठाम आहे, माझ्या तत्वांशी असं ठाम आहे का माझा कस्टमरचा गैर ठरलेला आहे. आज आळे फाट्यावरचं स्टँडर्ड कस्टमर किंवा पंचक्रोशीतलं स्टँडर्ड कस्टमर, इवन आता माझ्या हॉटेलचं पुण्यापासून नाशिक, सिन्नर, येवला, मनमाड, धुळे, इकडं आपलं नगर माझं फिक्स कस्टमर आहे. मुंबईहून येणार सुद्धा जुन्नर तालुका, नगर तालुका, संगमनेर इकडची जी लोकं येतात, घाट सोडून येतात किंवा लोणावळा मार्गे येतात, हे माझं फिक्स कस्टमर आहे. कस्टमरला माहिती आहे इथं काय मिळते, तर मी माझ्या क्वालिटीशी का ॲडजस्टमेंट करू? काय होतं, क्वालिटी आणि क्वांटिटी ह्याचं सांगताय, तुम्ही दोन्हींचा समन्वय घातला तर अतिउत्तम. स्वच्छता पाहिजे, सर्व्हिस पाहिजे, त्याच्यानंतर तुमच्या स्वभावात गोडवा पाहिजे, क्वालिटीशी कॉम्प्रोमाइज नाही पाहिजे, रेट व्यवस्थित असावेत, हे प्रत्येक कस्टमरला वाटतं. कधीतरी माणूस म्हणून आपण एखाद्या गोष्टीत कमी पण पडू शकतो, पण क्वालिटीशी कॉम्प्रोमाइज नसावं. तुमची सर्व्हिस लेट होऊ द्या. चांगल्या चांगल्या शहरातल्या हॉटेलला आपण पाहतो 40-40 मिनटं, एक एक तास वेटिंग आहे, लोक थांबतात का?
गुणवत्ता.
गुणवत्ता आहे की बाबा नाही तिथं परफेक्शन. दुसरा विषय, गावी एक अशी गोष्ट मला जाणवली, जे करायचे ते सगळं मलाच करायचे, त्याच्यामुळे आपण अनेक प्रकार आपल्या व्यवसायात ॲड करतो आणि मग आपण फेमसही होत नाही आणि आपल्यावर बर्डन येतं. सिटीमध्ये पहा, ओली भेळ आहे फिक्स आहे, सँडविच आहे, पाणीपुरी आहे, पॅटर्न आहेत त्यांचे. 10 बाय 10च्या जागेत एकच पॅटर्न फिक्स करतो, हां तेवढाच करतो.
चाटवाला चाटच करतो.
त्यामुळे काय होतं, ते प्रसिद्ध असतात की बाबा एखाद्याला पाणी नाही नाही त्या कॉर्नरला जाऊ, तिथे चांगले मिळेल. तर आता इथं ग्रामीणला काय झालं, एवढं म्हणजे कोणी कोणात राहिलंच नाही. माझं म्हणणं 100% शेजारी शेजारी हॉटेल असं, पुण्यामध्ये जा, मुंबईत खाऊ गल्ली शेजारी शेजारी, पण प्रत्येकाचं व्यवस्थित चालू आहे. आणि आता कोण आज स्वच्छता ठेवते, कोण स्वच्छता ठेवते, पण चांगले चांगले जे ब्रँड आहेत हॉटेल, आजही त्यांचं मार्केटिंग कुठे आहे? ऑनलाईनला आहे, वेबसाईटवर आहे, आणि त्यांचं कस्टमर त्याच्यावरच येत आहे.
बरोबर
तुमचे गुगल यूज पाहतात आता कस्टमर शिकलेले,
बरोबर.
लई तर लई तुमच्याकडे एकदा येतात तुमच्या ह्या स्कीम पाहून, नेक्स्ट टाइम येते नाही. ते पाहतात ना, 250 रुपयात काय दिलं यांनी, 200 रुपयात काय दिलं यांनी, अनलिमिटेड म्हणजे काय, मिरचीचं पाणी द्यायचं का? बरं चला, एक दिवस क्वालिटी निघते, एक दिवस निघत नाही. पहिल्या वेळेस आलेलं कस्टमर दुसऱ्या वेळेस ना अजून मजा नाही.
तुम्ही माझं एकच म्हणणं आहे, अन्न हे पूर्ण ब्रह्म आहे, ते व्हेज असू नॉनव्हेज असू जे असेल, आलेला कस्टमर श्रीमंत असू गरीब असू तो पैसे देतो तुम्हाला, तर तुम्ही त्याच्या थाळीत काय देता हे खूप महत्त्वाचं आहे.
आनंद भाऊ, या निमित्तानं खाणाऱ्या खवय्यांना आणि देणाऱ्या हॉटेल व्यावसायिकांना <clears throat> काय तुमचं आव्हान असेल, काय सांगाल?
आता हॉटेल व्यावसायिकांना मी काय आव्हान करायचं, प्रत्येकजण आपापल्या व्यवसायाचं नियोजन करतोय. प्रत्येकाच्या डोळ्यापुढं उद्याची स्वप्न असतात की मी हा व्यवसाय उंचीवून येईल, दोन पैसे कमवील, कुटुंबाला न्याय देईल, माझ्या भावी आयुष्याचं नियोजन चांगलं करेल आणि मोठं हॉटेल. परंतु हे करताना कधी कधी त्यांनी जुन्या जाणकार व्यावसायिकांचं पण काही गोष्टी ऐकाव्यात. मी येऊन 8 वर्ष झाले, 9 वर्ष झाले या व्यवसायात, कदाचित माझ्यापेक्षा जास्त जे जुने मी त्यांच्यापाशी जाऊन काही गोष्टी समजून घेतो, पण मी कधीही निगेटिव्ह स्पर्धा केलेली नाही आणि मी कधीच निगेटिव्ह स्पर्धा करणार नाही. आजही या पंचक्रोशीत प्रत्येक गोष्ट माझी 10 रुपये महाग मी विकतो, हे सगळ्या हॉटेल व्यावसायिकांना माहिती आहे. परंतु मला त्यांनाही मान्य आहे का मी काय माल आणतो आणि माझ्याकडं जेवणारे जे कस्टमर आहेत त्यांनाही माहिती आहे का इथं आपल्याला
काय खायला मिळतं,
काय खायला मिळतं. तर क्वालिटीशी कॉम्प्रोमाइज नसावं, मी एवढंच सांगेल सगळ्या हॉटेल व्यावसायिकांना. राहिला विषय कस्टमरला, तर प्रत्येक हॉटेल मालक आव्हान करतो की माझ्याकडे हे आहे ते आहे, आणि तो मार्केटिंगचा भाग आहे. प्रत्येकाने 100% ही आपलीच मुलं आहेत सगळी व्यवसायात आलेली, त्यांनी त्यांचे प्रयत्न नक्की करावे, पण त्यासाठी खाली उतरू नये, तर उंचीचा आलेख हा चांगल्या पद्धतीने पुढे चालावं, व्यवसाय नक्की वाढवावा.
गुणवत्तेशी तडजोड नको,
कारण लोक खवय्ये कोणत्याही एका हॉटेलला कायम कस्टमर थांबत नाही. कधी आनंद हॉटेलला येतो तो उद्या दुसऱ्या हॉटेलला जातो, परवा तिसऱ्या हॉटेलला जातो. कस्टमर फिरता असतो, तो चकसू असतो, त्याच्या जिभेचे चोचले तो स्वतः पाहतो कुठे पूर्ण होते.
पुरवत असतो.
तर जिथं चांगले आहे ना शेवटी तो तिथं येऊन थांबतो. तर स्वतः कॉन्फिडन्स असावं का आपण काय देतोय. राहिला विषय खवय्यांना सल्ला द्यायचा, मी त्यांना एकच सांगेल, बाबा मार्केटमध्ये सगळ्या प्रकारचा माल मिळतो, पण आपल्यासाठी काय योग्य आहे. ठीक आहे, आज तुम्हाला वाटेल तिकडे 250ला आहे आणि इकडे 280 किंवा 300ला आहे, तर त्या 50 रुपयाच्या अगेन्स्ट तुम्ही काय घेताय आणि त्यानंतर आजारी पडल्यावर डॉक्टरकडे जाऊन काय देताय. तर काही जण हौसेने जातात, सहकुटुंब जाऊ, एकदा पाहून तर येऊ, गेलंय पाहिजे, पाहिलंय पाहिजे, परंतु एकदा पाहिल्यावर कळतं का नाही ते योग्य नाही.
नक्कीच, खरं तर फार महत्त्वाचा विषय. कदाचित अनलिमिटेड थाळी किंवा ह्या ज्या स्कीम चालू आहेत त्या मंडळींना थोडंसं ह्या सगळ्या चर्चेचं वाईटही वाटेल, परंतु या माध्यमातून आमचं देखील हेच सांगणं आहे, दोन पैसे जास्त घ्या, लोकांना गुणवत्तेचं खायला घाला. आणि लोकांना विनंती आहे की अनलिमिटेड म्हणा किंवा हे कमी किमतीत किंवा ह्या ज्या सगळ्या गोष्टी आहेत, कदाचित व्यावसायिकांना ते परवडत असेल आणि ते चांगलं खाऊही घालत असतील, असेही काही जण असतील, अजिबात दुमत नाही, त्यांना धन्यवादच आहेत. परंतु ह्या चुकीच्या पद्धतीने जर काही होत असेल तर खाणाऱ्यांनी आणि विकणाऱ्यांनी सर्वांनीच या गोष्टीची विचार करण्याची गरज आहे. आपण नेमकं काय खातोय, कुठल्या गुणवत्तेचं खातोय.
मी अजून एक गोष्ट बोलू इच्छितो की हा जो पॅटर्न सध्या आलाय, आपल्या मुलांनी काही व्यावसायिकांनी कॉपी केलाय.
बोला ना.
वस्तुतः असा आहे, हा पुणे जिल्हा आहे. पुणे जिल्हा म्हणजे अतिशय उंचीचा शेतकरी, व्यापारी, ग्राहक, हा, सगळ्या बाबतीत म्हणजे खाण्यापिण्या राहण्यासह उंचीच आयुष्य जगणारी लोक आहेत ही सगळी.
वैचारिकतेची खाण आहे.
तुम्ही कधी पण पहा, उत्तर पुणे जिल्हा, इव्हन पुणे जिल्हा, आपल्या इकडं जी खाद्य संस्कृती आहे ना, आपण तिकडं सांगली, सातारा, कोल्हापूर किंवा तुळजापूर किंवा ते तिकडचा पॅटर्न इकडं आणण्याचा विचार करतो, परंतु वस्तुतः त्यांच्या खानपानात आपल्या खानपानात खूप मोठी तफावत आहे आणि आपल्या लोकांना अतिशय चांगलं खायची सवय आहे.
प्रचंड फरक, खूप मोठी फरक.
मग हा, आता तिकडचा पॅटर्न तुम्ही ज्यावेळेस आणता त्यावेळेस नक्की काय ते देत आहेत हे पण जाऊन पहा आणि मग तुम्ही तो प्रयत्न करा.
थोडं खाणार पण चांगलं खाणार.
तुमची ज्यावेळेस साधं सोपं गणित आहे, 1 किलो चिकनमध्ये किती थाळ्या होतात? एका थाळीत तुम्ही सांगताय अनलिमिटेड जात आहे, तुमची गोळा वेळ कधीच बसू शकत नाही. त्याच्यात राईस द्यायचा आहे, भाकरी द्यायची, कांदा लिंबू द्यायचा आहे, आळणी भात द्यायचा आहे, आळणी सूप द्यायचे, सुक्कं द्यायचे, असं बसू शकत नाही. त्यांचा पॅटर्न तुम्ही ते आता एक पुन्हा एक जागा खोटं बोलायचं नाही, कॉपी करायची नाही, मला ते आवडलं. खरंच खोटं बोलू नाही आणि कॉपी पण करू नाही, आपला आपला पॅटर्न स्वतःचा असावा.
नक्कीच, खरं तर सगळ्या गोष्टी विचार करण्यासारख्या आहेत. आनंद भाऊंनी बऱ्याचशा गोष्टींची या माध्यमातून खुलासा देखील केलाय. निश्चितच त्यांनाही धन्यवाद आहे.